रामकृष्ण हरी. सज्जन हो, काल वट सावित्री पौर्णिमा साजरी झाली. आपल्या रामकृष्ण हरी आश्रमामध्ये गेली पंधरा ते वीस वर्षापासनं आपण तो एक आपला सांस्कृतिक सण म्हणून साजरा करतो. तर तिथे आपण वटवृक्षाची पूजा करण्यासाठी ज्या महिला येतात तर त्यांच्यासाठी ती विशिष्ट सुविधा केलेली असते. तर पंधरा वर्षापूर्वी एक आपण वटवृक्ष असा बादलीमध्ये लावून तो केला होता. तो आता दहा पंधरा वर्षाचा झाला, उंच झाला आहे. आणि नंतर मग महिला जास्त यायला लागल्या, दुसरा एक केला, नंतर खूप संख्या वाढली, तिसरा केला, आणि काल तर उच्चांकच झाला. म्हणजे हजारोच्या पुढे संख्येने महिला काल उच्चांक झाला. वट सावित्री म्हणजे सावित्रीच्या लेकी हजारो आपल्या आश्रमामध्ये वटपूजेच्या निमित्ताने जमतात. प्रत्येक वर्षी आपण तो कार्यक्रम करतो. त्याच्या आदल्या दिवशी आपण त्याच्यावर एक व्हिडिओ पण केला, त्याची कथा पण सांगितली वटसावित्रीची, सा म्हणजे त्यांची कथा जी घडलेली आहे ती. पण असं एक महत्त्वाचा विषय राहून गेला, सांगायचा होता, आणि तो म्हणजे वटवृक्ष हा जो महत्त्वाचा वृक्ष आहे त्याचं पूजन का करायचं आणि त्या वटवृक्षाचं महत्त्व काय आहे, तर तो विषय सांगणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपण शक्यतो पाच दहा मिनटाच्या जास्त आपण वेळ व्हिडिओ करत नाही, कारण फार पसारा लोकांना आवडत नाही, लोकांना वेळ पण ऐकायला नसतो. म्हणून तो एक महत्त्वाचा भाग परत एकदा आपण तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत की हा जो वटवृक्ष आहे तर याचं जे महत्त्व आहे तर ते वेद उपनिषदांच्या कालापासून तर आत्ता संत तुकोबारायांपर्यंत त्याचं महत्त्व आहे आणि ते सगळ्या शास्त्राने अधोरेखित केलेलं आहे. काय आहे हा वटवृक्ष? आता वृक्ष सगळे पाहिले आपण, तर सगळ्यात मोठा वृक्ष वटवृक्ष, त्याचं महत्त्व वेद कालामध्ये वेद चार आहेत, ऋग, यजु, साम आणि अथर्व. याच्यामध्ये ऋग्वेद जो आहे तो सगळ्याच्या अगोदरचा वेद आहे, तर त्याच्यामध्ये या वटवृक्षाचं महत्त्व आलेलं आहे. आणि पुढे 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 या वटवृक्षाचं महत्त्व इतकं आहे तर त्याचे एक सविस्तर आपण मुद्देसूद सांगूया. ऋग्वेद काल, त्याच्यात आलेलं महत्त्व, नंबर दोन, हा वृक्ष इतका महत्त्वाचा, इतका विशाल आहे म्हणून आपल्या सरकारने म्हणजे केंद्र सरकारने राष्ट्रीय वृक्ष म्हणून त्याला घोषित केलेला आहे आणि म्हणून तो वंद्य झालेला आहे, पावन झालेला आहे आणि त्याला आपल्याला तोडता येणार नाही, जखमी करता येणार नाही, असा तो एक सत्पुरुष आहे. तेव्हा राष्ट्रीय वृक्ष म्हणून घोषित झालेला आहे. नंबर तीन, हा वृक्ष अमरवृक्ष म्हणून संबोधिला जातो. तो कधीच मरत नाही, त्याचा हजारो वर्ष त्याचं आयुष्य आहे. इतर झाडं वीस वर्षांचं आयुष्य आहे, पण हा काय करतो, एकदा असं झाला की त्याच्या पारंब्या हे दुसरे पाय खाली सोडतो आणि खालून पुन्हा पा त्याच्या पाणी घेतो जमिनीमधून आणि तो ते खोड परत तयार होतं आणि त्या फांद्या आणखीन पुढं जातात, पुन्हा आणखीन पाय ओढतात आणि म्हणून वृक्षाला पादप असं म्हटलेलं आहे. पादेन अपहा गृह्णाती इति पादपहा, ते पायाने पाणी पितात. तेव्हा हे वटवृक्ष जो आहे ना, तर तो आपले पारंब्या त्याला आपण म्हणतो, त्या अशा खाली सोडतो आणि पुन्हा तिथे जमिनीमधून तो पाणी शोषित करून पुन्हा दुसऱ्या फांद्या टवटवीत होतात. मूळचं खोड जरी नष्ट झालं तरी पुढे दुसरं खोड तयार होतं, तिसऱ्या फांदीला तिसरं, अडीच तीन तीन एकरापर्यंत त्याचा विस्तार होतो. असे वटवृक्ष आजही आहेत, अमरावतीला आहेत. जगात सगळ्यात मोठा वृक्ष कोणता त्याची माहिती आपण जरूर ऐका, केव्हा तरी बघूया आपण. तर सांगायचं की हा वटवृक्ष जो आहे तो सर्वात विशाल आहे आणि राष्ट्रीय वृक्ष म्हणून घोषित केलेला आहे. नंबर तीनचं महत्त्व आहे, हा अमृतवृक्ष आहे, म्हणजे तो पाय सोडत असल्यामुळे आणि तो स्वतः मरत नाही. अम अमरवृक्ष आहे हा, तर अमरवृक्षच नाव आहे त्याला. चार नंबर, जीवनवृक्ष आहे हा. माणसाच्या जगण्याला त्याचा इतका उपयोग आहे की जो प्राणवायू आहे, पंचवायू आहेत, प्राण अपान व्यान उदान पाचवा तो समान, त्याच्यामध्ये प्राणवायूने मनुष्य जगत असतो. तर तो जो प्राणवायू आहे तो सगळ्यात जास्त वटवृक्षातून आपल्याला मिळतो, सगळ्या वृक्षापेक्षा जास्त महत्त्व त्याचं आहे. तेव्हा कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा प्राणवायू कमी पडायला लागला तर तेव्हा वटवृक्षातून त्या खाली माणसं जो झोपायला लागले, कारण तिथे जर मनुष्य राहिला आणि वटवृक्ष इतका विशाल असतो ना, त्याच्या खाली झोपडी बांधून जर आपण राहिलो तर त्याचा प्राणवायूने सुद्धा मनुष्य निरोगी राहू शकतो. म्हणून त्याला जीवनवृक्ष असं म्हटलेलं आहे, जास्त प्राणवायू देणारा. नंबर पाच, सर्वात मोठा वृक्ष आणि त्या मोठेपणामुळे, त्याच्या त्या विस्तारामुळे पक्षी विक्षी सगळे त्याचे निवासी तिथे असतात, सगळ्यांचा तो निवास असतो आणि सगळ्यांना तो उत्तम प्रकारची सावली देतो. घनदाट सावली जर कोणती असेल तर ती आहे वटवृक्षाची. तेव्हा सर्वात मोठा वृक्ष आणि पक्ष्यांचा हा आपण घर घरटं म्हणूया असे ते पक्षी त्याच्यामध्ये वास्तव्याला असतात. कुठेही कुठेही येणारं जे ओलं मूळ आहे ते वटवृक्षाचं आहे. म्हणजे कुठेही येणारं मूळ याचा अर्थ काय की त्याचं जे बीज आहे ते आणून लावावं लागत नाही आहे, तर ते पक्षी त्याचं ते बीज खातात आणि त्याच्या विष्ठेद्वारे कुठेही जरी पडले, एखाद्या राजवाड्यावर म्हणा, एखाद्या जुन्या वाड्यावर म्हणा, विहिरीत म्हणा, तर खडकावर जरी पडलं तर तिथे तो वृक्ष तयार होतो. त्याला जपावं लागत नाही आणि त्याला काही करावं, कुठेही तो ओलं त्याचं मूळ असतं. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. हा अभंग भारती विद्यापीठात आम्ही मी चौथ्या वर्षाला त्यांना शिकवला विद्यार्थ्यांना. हा महत्त्वाचा अभंग कीर्तनासाठीचा उपयुक्त आहे. ओले मूळ भेदी ते आहे वटवृक्षाचं. कोणताही प्राणी म्हणजे शेळ्या, मेंढ्या, गाय, कुठला प्राणी त्याला खात नाही, म्हणजे त्याला जखमी करत नाही. किती वैशिष्ट्य आहे पहा. इतर सगळ्या झाडांना इतर प्राण्यांचा धोका असतो लहान असताना, पण याला कुठल्या याचा धोका नाही म्हणून तो खडकावर वनात कुठे येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आठवा नंबर आहे औषधी, म्हणजे त्याचे जे पंच अवयव आहेत त्याचे पानं जर स सावली सुकून त्यात जर मिश्रण केलं आणि ते जर खाल्लं तर कित्येक रोगावर आयुर्वेदामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे. तो एक स्वतंत्र विषय होऊ शकतो. तेव्हा औषधीच्या उपयुक्त असा असणारा तो वटवृक्ष आहे. तेव्हा त्याला बीजच लावलं पाहिजे असं नाही आहे, किंवा पक्षी बीज नेऊन कुठेतरी टाकतील येईल असा याची वाट पाहायची गरज नाही. आत्ता आपल्या आश्रमामध्ये मी आत्ता जे तीन वृक्ष वटवृक्ष सांगितले ना, काय नाही, पहिल्याची फांदी तोडी काढला, अशी फांदी काढली आणि ते लावली की त्याला पुन्हा वटवृक्ष तयार होतो फांदीवर. असा तो जीवनदायी वृक्ष आहे. तेव्हा त्यांचा कोणताही प्राणी त्याला खात नाही. औषधीचं पंचावयव आहेत, फांदी लावली की येतो, हा नंबर आपण सांगत होतो. आणि दहावा नंबर आहे फळ. पक्षासाठी फक्त इतरांना उपयोगाचं नाही, पण पक्षी त्याचे फळ खातात आणि त्या विष्ठेद्वारा दुसरीकडे त्याचं बीज जातं आणि तिथे तो वृक्ष निर्माण होतो. तेव्हा पक्षाच्या आणि इतरांच्या उपयोगाचा आहे. कारण इतर फळं माणसाला लागतात ना, त्या झाडांना खूप त्रास देतात, पण तिथे नाही वाटत जात कोणी. अकरा नंबरचा प्रकार आहे जल प्रलय. जेव्हा होतो पृथ्वीचा, त्याला महाप्रलय म्हणतात. ते महाप्रलयांपैकी एक जलप्रलय आहे की सगळी पृथ्वी जलमय होऊन जाते, सगळे.
तरी हा वटवृक्ष त्या पाण्यामध्ये तरंगलेला असतो आणि त्या पाण्यामध्ये तरंगलेल्या त्या वृक्षाच्या पानावर एक श्लोकच आहे बघा, वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. त्या वडाच्या पानावर बालमुकुंदाचं स्वरूप असं पहुडलेलं असतं आणि तिथे नंतर तो जलप्रलय संपला, पाणी आटलं की पुन्हा सृष्टीची निर्मिती होते. म्हणजे सृष्टी सगळी नाश झाली तरी हा वटवृक्ष नाश पावत नाही, असं त्याचं पौराणिक महत्त्व आहे. आणि कालचा जो सण आहे वटसावित्रीचा, त्या वटसावित्रीने तर त्या पौराणिक महत्त्व त्याला जास्त आलं आणि तिने त्याला जास्त अजरामरत्व केलं. आणि म्हणून सुभाषितकार असा म्हणतो की हा वृक्ष म्हणजे प्रत्यक्ष साधू आहे आणि म्हणून त्याला श्लोक म्हणून आपण नमस्कार करूया. छा श्लोक असा आहे, छायाम अन्यस्य कुर्वन्ति, तो दुसऱ्याला सावली देतो. स्वयं तिष्ठन्ति आतपे, स्वतः तो उन्हात उभा राहतो आणि सावली दुसऱ्याला देतो. हम्म. फलान्यपि परार्थाय, त्याचे फळ दुसऱ्यासाठी म्हणजे पशुपक्षासाठी वगैरे. फलान्यपि परार्थाय वृक्षा सत्पुरुषा इव, सत्पुरुषासारखा तो आहे. आणि म्हणून असा वटवृक्ष जो सत्पुरुष आहे, असा जो अनादिकालापासून आत्तापर्यंतचा जो वृक्ष आहे त्याला या श्लोकामध्ये नमस्कार केलेला आहे. आत्तापर्यंत या सगळ्या प्रवाहामध्ये तुकाराम महाराज काय म्हणतात आणि मग आपला हा विषय संपूया. महाराज या वृक्षाबद्दल असं म्हणतात, वृक्ष वेले आम्हा सोयरे वनचरे, वृक्ष वेले आम्हा सोयरे. वृक्ष आणि वेली आमचे सोयरे आहेत, त्यात हा वटवृक्ष सगळ्यात महत्त्वाचा असा आहे आणि तो सत्पुरुषासारखा आहे. त्याला नमस्कार करू. वटवृक्ष लावा आणि त्याचे जे बहुगुणी सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या आपल्याला उपभोगायला मिळतील. त्याच्यावर लोकांचं लक्ष फार नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ करण्याचं प्रयोजन मला वाटलं आणि म्हणून हा वटवृक्षाचं महत्त्व या अर्थाने आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.